जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी हे दोन तालुके टोपे पितापुत्रांचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जातात. दोन हजार नऊ ला झालेल्या फेररचनेनंतर घनसावंगी विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्यापूर्वी हा मतदारसंघ अंबड विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा, पण पुनर्रचनेनंतर अंबड विधानसभा मतदारसंघाचं अस्तित्व संपलं. या मतदारसंघात आता सध्या घनसावंगी तालुका, अंबड तालुका आणि जालना तालुक्यातील काही गावं समाविष्ट आहेत. घनसावंगी मतदारसंघ जरी दोन हजार नऊ ला अस्तित्वात आला असला तर एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आजपर्यंत राजेश टोपे यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व राखून ठेवले. टोपे कुटुंबियांकडे एक हाती या भागातली सूत्र आहेत. राजेश टोपेंचे वडील स्वर्गीय अंकुशराव टोपे हे देखील एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेसचे उमेदवार अण्णासाहेब उढान यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा पराभव करून विधानसभेवर निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ला ते काँग्रेसच्या तिकिटावर जालना लोकसभेतून खासदार देखील झाले होते. तेव्हापासूनच टोपे पितापुत्रांची जिल्ह्याच्या राजकारणावर मजबूत पकड बसल्याचं बोललं जातं. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घनसावंगी मतदारसंघाची परिस्थिती काय असेल याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी समीर मोरे, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागात आपलं स्वागत. राजेश टोपे यांना आपल्या घरातूनच राजकारणाचा वारसा मिळालाय. त्यांचे वडील स्वर्गीय अंकुशराव टोपे हे खासदार होते आणि शरद पवारांच्या ते अगदी जवळचे समजले जायचे. जालना जिल्ह्यातील सहकारी संस्थांचा विकास करण्यात अंकुशराव टोपे यांचा महत्वाचा वाटा असल्याचं बोललं जातं. वयाच्या तेविसाव्या वर्षी जालना जिल्हा युवक काँग्रेसचं अध्यक्षपद मिळवत राजेश टोपेंनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे शहाण्णव ला त्यांनी जालना लोकसभेची निवडणूक देखील लढवली होती, पण पहिल्याच निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्यावेळी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राजेश टोपेंनी अंबड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि तेव्हापासून ते आजतागायत राजेश टोपे हे पूर्वीचा अंबड आणि आताचा घनसावंगी या मतदारसंघात आमदार म्हणून कार्यरत आहेत. सलग चौदा वर्ष त्यांनी मंत्रिपद उपभोगले. त्यानंतर कोरोना काळात ते आरोग्यमंत्री म्हणून देखील राज्यात कार्यरत होते. त्यावेळी टोपेंच्या एकंदर मुद्देसूद मांडणीचं आणि आकडेवारीच्या आधारे माहिती देण्याचं जे काम होतं त्यावर सोशल मीडियावर त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव देखील झालाय. राष्ट्रवादी फुटली आणि त्यानंतर मराठवाड्यातील राष्ट्रवादीचा एक चेहरा म्हणजेच राजेश टोपे यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अशात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय राजेश टोपे यांनी घेतला. अर्थात त्यालाही संदर्भ आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरेंसोबत एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी राजेश टोपे ही तेव्हा त्यांच्यासोबत उपस्थित होते. असं असलं तरी यंदा आपला ते गड राखू शकतील का याबाबत शंका व्यक्त केल्या जात आहे. अंकुशनगरचा सहकारी साखर कारखाना, विविध शिक्षण संस्था, सहकारी सुतगिरण्या, अभियांत्रिकी महाविद्यालय अशा विविध संस्थात्मक कामांची जबाबदारी राजेश टोपे यांनी आजपर्यंत सांभाळली आहे. त्यातून त्यांचा उत्तम जनसंपर्क आहे असं देखील बोललं जातं आणि ही त्यांच्यासाठी यंदाच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जमेची बाजू ठरू शकते. टोपेंच्या घनसावंगी मतदारसंघात त्यांना आव्हान देणारा दुसरं नेतृत्व नाही असं बोलतात, पण त्यांचे वडील अंकुशराव टोपे यांना माजी आमदार भाजपचे विलास खरात यांनी चांगलीच टक्कर दिली होती. त्याच्याशिवाय डॉक्टर हिकमत उढान हे देखील मतदारसंघात चांगलेच ऍक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळतंय. आता घनसावंगी हा मतदारसंघ जरी जालना जिल्ह्यातील असेल तरी तो परभणी लोकसभेत मोडतो आणि दोन हजार एकोणीस ला जेव्हा लोकसभा निवडणूक पार पडली होती त्यावेळी डॉक्टर हिकमत उढान यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची नव्याने बांधणी झाली होती आणि मतदारसंघातील पायाभूत सुविधा या विकासाच्या प्रश्नावरून टोपेंच्या विरोधात मतप्रवाह बनवण्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलं होतं. दोन हजार चौदा साली भाजप आणि शिवसेना वेगळी लढली आणि त्यामुळे त्याचा फायदा हा राष्ट्रवादीला झाला असं बोललं गेलं होतं. या मतदारसंघातील मतदार हा विविध जातींमध्ये विभागलाय. दलित, मुस्लिम आणि इतर मागास यांची संख्या जर पाहिली तर वंचित बहुजन आघाडीचा फटका टोपेंच्या परंपरागत मतांना बसू शकतो. घनसावंगीमध्ये सध्या जरी रस्त्यांचं जाळं काही प्रमाणात महामार्गाच्या माध्यमातून दिसत असलं तरी तब्बल पंधरा वर्षांहून अधिक राज्यात नगरविकास, उच्च तंत्र शिक्षण, ऊर्जा, त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आरोग्य मंत्रीपद अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडलेल्या असताना देखील त्यांच्या मतदारसंघात आरोग्य, वीज, रस्ते आणि सिंचनाचा प्रश्न हा अजूनही तसाच आहे. त्यामुळे टोपेंच्या विरोधात मतप्रवाह बनवण्यासाठी विरोधकांना हे मुद्दे पुरेसे आहेत असं बोललं जातंय. एकूणच मतदारसंघातील आढावा आपण घेतलेला आहे. राजेश टोपेंच्या या बालेकिल्ल्यात त्यांना धोबी पछाड मिळणार हे देखील सध्या बोललं जाते. पण येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर घनसावंगी मतदारसंघाचं एकंदर चित्र काय असेल आणि या मतदारसंघात कोण कोण बाजी मारणार याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.